जोडीदाराची उणीव आणि म्हातारपणातील एकटेपणा सांगणारी ही हृदयस्पर्शी कथा. संध्याकाळचा फेरफटका मारून शंकरराव घरी आले. अजून तर पायातील बूट काढले पण नव्हते, तोच सुनेने विचारले, बाबा, तुम्ही आज रात्रीच्या जेवणात काय खाणार? आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. अच्छा, शंकरराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार नाहीये, कोणाचं लग्न पण नाही, बहुतेक कोणाच्या तरी वाढदिवसाची पार्टी असेल. जाऊ देत, मला काय करायचंय या वयात. आपल्या विचारांना झटकून त्यांनी त्यांचे बूट रॅकवर ठेवले आणि सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला 2 पोळ्या बनव, मी दुधाबरोबर त्या खाईल. बाबा, सकाळच्या 3 पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेनं आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं, पण सुनेचे म्हणणे शंकररावांना समजले होते. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल. आज सकाळी पण सुनबाईने मिठाची भाजी बनवली नव्हती, तिखट मसाल्याची भाजी बनवली होती. त्याचे आत्तापर्यंत त्यांना आंबट ढेकर येत होते. या वयात पोटाला सांभाळणे म्हणजे एखाद्या बिघडलेल्या मुलाला सांभाळण्यापेक्षाही कठीण काम असते. या वयात मी सकाळच्या पोळ्या नाही खाऊ शकत, तुला थोडे कष्ट होतील, पण ताज्याच पोळ्या बनव. सुनबाईला जरा रागच आला. ती पुटपुटत उठली. आता 2 बनवा किंवा 10 बनवा, काम तर तितकंच वाढेल. परत कणिक भिजवा, पोळी बनवा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची चाकरी करत राहा. तिचं हे पुटपुटणारं बोलणं शंकररावांच्या कानावर पडत होतं. देवा परमेश्वरा, 2 पोळ्या बनवायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितलं होतं? हद्द झाली ही. त्यांना खूप राग आला, पण त्यांनी तो राग तसाच गिळून टाकला. राग तिथेच काढला जातो जिथे कोणी ऐकणारं असेल. आजकाल तर शंकररावांना जितक्या वेगाने राग येत होता तितक्याच वेगाने तो उतरत पण होता. त्यांना त्यांची पत्नी शकुंतलाबाईंची खूप आठवण आली. शकुंतलाबाई असताना त्यांच्यावर कधीही शिळी पोळी खाण्याची वेळ आली नव्हती. उलट पोळी भाजीबरोबर आणखी 10 गोष्टी असायच्या. एखादा गोड पदार्थ, पापड, लोणचं, दही, ताक, अजून काय काय. पण आज विचार करून त्यांना वाईट वाटलं. सुनबाई, राहू दे, मी सकाळच्याच पोळ्या खाईल. तुला उगाचच त्रास होईल माझ्यामुळे. माझ्यामुळे तुम्हाला जायला उशीर नको व्हायला. तसं पण तुझ्या हातची पोळी खूप मऊ असते, चालेल मला.
सुनेला तर काय मग सोन्याहून पिवळं. आवाज गोड करत सुनेने विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का? तर शंकरराव आपल्या चहा पिण्याच्या इच्छेला दाबत म्हणाले, चहा प्यायची अशी काही खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असशील तर मला देखील बनव. मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते, असे म्हणून ती स्वयंपाकघरात गेली. शंकरराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, लाखोंची संपत्ती आहे आज माझ्याजवळ, हे घर पण आहे. हे घर मी अजून मुलाच्या नावावर नाही केलं. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा, माझ्यानंतर तुझंच आहे सगळं. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे होते. तरीसुद्धा एका चहाच्या कपासाठी आणि दोन ताज्या पोळ्यांसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणींशिवाय काहीच नाही. शकुंतलाबाईंच्या आठवणीने शंकररावांच्या डोळ्यात अश्रू चमकले आणि ते गालावर ओघळले. शकुंतलाबाई असताना घरातलं कसलंच काम त्यांनी केलं नव्हतं. फक्त आर्थिक जबाबदाऱ्या सांभाळणं एवढीच त्यांची जबाबदारी होती. त्यांच्या कापडाच्या दुकानाने त्यांना नेहमीच त्यांची साथ दिली होती आणि शकुंतलाबाई तर त्यांच्या कुठल्या तरी पुण्याचं फळ होत्या. ते नेहमी आपल्या पत्नीला प्रेमाने, सन्मानाने वागवायचे, नेहमी प्रेम आणि सन्मान द्यायचे, पण त्यांच्यासमोर कधीही बोलून दाखवू शकले नाहीत. शकुंतलाबाईंच्या इच्छा पण ते दररोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नव्हते. शकुंतलाबाईंना वैष्णवी देवीच्या दर्शनाला पण नेऊ शकले नव्हते. त्या नेहमी म्हणायच्या, दर्शनाला जाऊया, पण प्रत्येक वेळेस त्यांची इच्छा पुढच्या वर्षावर ढकलली जायची. संसार आणि जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता कधी शकुंतलाबाईंच्या इच्छा मौन रूपात गेल्या कळलेच नाही. नंतर मुलं, संसार अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये फिरायला जाणं, मजामस्ती करणं यासाठी वेळच कुठे मिळाला. शंकररावांनी पाहिले, आरोही आणि रोहन दोघं ट्युशनवरून घरी आले होते. त्यांनी आपल्या बॅगा खाली टाकल्या आणि आपल्या आजोबांकडे धावत गेले. आजोबा, चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढेच काही क्षण, जेव्हा मुलांसोबत ते पण त्यांच्यासारखे लहान होऊन सगळं विसरून जात होते. शंकरराव काही बोलायच्या आत सुनबाईचा आवाज आला, चला सोडा आजोबांना, आज आपल्याला पार्टीला जायचं आहे, बाबा येतच असतील घरी.
मुलांनी गळ्याभोवती घट्ट मारलेली मिठी सैल पडली आणि ते आईकडे पळत गेले. आरोही 6 वर्षांची होती आणि रोहन 8 वर्षांचा होता. बस, यांच्या सहवासात शंकरराव सगळी व्यथा विसरून जात होते. विचार करत शंकरराव बाल्कनीमध्ये आले. हलक्याशा थंड वाऱ्याच्या झुळकीने त्यांचं स्वागत केलं. ते तेथे असलेल्या खुर्चीवर बसले. सुनेने चहा आणून दिला. तो चहा ते घोटघोट पीत होते. पीत कसले, गिळत होते फक्त, कारण त्यात ना आलं ना विलायची, फक्त कमी साखरेचं पाणी होतं. त्यांनी मनात विचार केला, आज सुनबाई गेल्यानंतर स्वतःच मस्त चहा बनवीन, आलं, विलायची आणि थोडीशी जास्तीची साखर घालून, आणि त्याच्याबरोबर खाईन 2 पोळ्या. पोळ्यांविषयी विचार येताच त्यांच्या तोंडाची चव परत खराब झाली, पण काही उपाय नव्हता. चहाचा कप ठेवायला किचनमध्ये आले तर सुनेचा आणि मुलाचा कप धुतलेला होता. मग त्यांनीही आपला कप धुतला आणि आपली रामराम लिहायची वही घेऊन ते परत बाल्कनीमध्ये येऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. शंकररावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीत ओतले. 4-5 मिनिटांनी त्यांच्या लक्षात आलं की तुळशीच्या सुकलेल्या झाडाचं हास्य आता परत आलं होतं. ते टवटवीत झालं होतं आणि त्यांच्याकडे पाहून हसत होतं. त्यांना आठवलं की शकुंतलाबाई दररोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. आता तर संध्याकाळचा दिवा आणि देवघरातही लागत नाही आणि तुळशीसमोरही लागत नाही. माहीत नाही किती संस्कार आणि किती परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली होती. शकुंतला, अजून या घराला आणि मला तुझी गरज होती. तू मला धोका दिलास. सोबत राहायचं वचन तू तोडलंस आणि मला एकट्याला सोडून निघून गेलीस. शंकररावांचे डोळे भरून आले होते. बाबा, कुठे बसला आहात तुम्ही? थंड हवा सुटली आहे आणि तुम्ही बाल्कनीत बसला आहात. चला आतमध्ये या. मुलगा बोलला तर ते आज्ञाधारी मुलासारखं उठून घरात आले. मुलगा, सून, नातवंड सगळे पार्टीला जायला निघाले होते. कोणी खोटं खोटं सुद्धा सोबत चला म्हणून बोललं नाही. बाबा, तुम्ही जेवण करा आणि तुमच्या औषधांच्या गोळ्या घेऊन झोपा. आम्हाला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याजवळ चावी आहे.
खूपच काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून सांगतो आहे, बोलतो आहे डॉक्टरला भेटूया. BP वाढलेला आहे, शुगरची काय स्थिती आहे हे पण जाणून घ्यायचं होतं. थोडेसे चाललो तरी दम लागत आहे. पण मुलगा म्हणतो हे तर म्हातारपणात होतच असतं, जास्त भ्रमात नका राहू. वाह बेटा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला जरासा पण वेळ नाहीये, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. डोक्यात अशा असंख्य गोष्टी चालू होत्या, पण प्रत्यक्षात त्यांनी हो म्हणत आपली मान डोलावली. शंकरराव हॉलमध्ये ठेवलेल्या खुर्चीवर येऊन बसले. आता जेवणाची इच्छा नव्हती म्हणून त्यांनी TV चालू केला. आज व्हॅलेंटाईन डे होता, म्हणजेच प्रेमाचा दिवस होता. टीव्हीवर सगळीकडे त्याच न्यूज चालू होत्या. समोरच पिवळ्या रंगाची लाल बॉर्डर असलेली साडी घातलेल्या शकुंतलाबाईंचा फोटो होता. ते त्या फोटोकडे टक लावून पाहू लागले. प्रेम तर त्यांनीही केलं होतं शकुंतलाबाईंवर. आयुष्यभर केलं होतं, जीव ओतून केलं होतं. फक्त कधी बोलून दाखवता आलं नाही. त्यांनी टीव्हीवर पाहिले, लोकांनी लाल रंगाचे कपडे घातले होते. मोठमोठे फुलांचे गुच्छ घेऊन लोक ग्रीटिंग खरेदी करत होते. माहिती नाही अचानक त्यांना काय वाटले. त्यांनी आपलं पैशांचं पाकीट उचललं, घराची चावी घेतली आणि छडी घेऊन बाहेर पडले. शकुंतलाबाईंच्या आठवणीत चालत होते. आईस्क्रीम पार्लरपाशी येऊन पोहोचले. त्यांना दम लागला होता. त्यांच्या श्वासांची गती खूप वाढली होती. ते तिथल्या एका खुर्चीवर बसले. तेवढ्यात तिथे एक फुगे विकणारी मुलगी आली. ती म्हणाली, आजोबा फुगे घेणार का? घरी जायचं आहे, थोडेच राहिलेत. शंकररावांनी पाहिलं, जवळजवळ 10-12 रंगीबेरंगी फुगे होते. शकुंतलाबाईंना पण फुगे खूप आवडायचे. पण आता फुगे घेऊन काय करू? पण त्या मुलीच्या डोळ्यात त्यांना निरागसता आणि खरेपणा दिसला. त्यांनी तिला 200 रुपये दिले आणि फुगे विकत घेतले. त्यांना आठवले की शकुंतलाबाई घराबाहेर पडताना नेहमी 5-10 जास्तीचे रुपये ठेवायच्या आणि गरजू लोकांना मदत करायच्या. कधी त्यांनी टोकले तर म्हणायच्या, देवाची कृपा आहे की त्याने आपल्याला घेणाऱ्याच्या नाही तर देणाऱ्याच्या रांगेत उभं केलं आहे आणि 1-2 रुपयांच्या बदल्यात आपल्याला लाखो लोकांचे आशीर्वाद मिळत असतात. शंकरराव अचानक उठले आणि रस्त्याच्या मधोमध येऊन उभे राहिले. फुगे हवेत उडवत जोरात ओरडले, शकुंतला, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे.
त्यांच्या श्वासांची गती वाढली होती. त्यांचे पाय अडखळले आणि ते जमिनीवर धाडकन कोसळले. आसपासच्या लोकांना काही कळायच्या आतच शंकरराव या मोहमायेच्या दुनियेतून निघून गेले होते. आपल्या बायकोला भेटण्याची त्यांना खूप घाई झाली होती. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.